प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सरकारकडून मिळणारा वार्षिक सहा हजार रुपये हा रक्कम कमी वाटतो, पण योग्य वेळी मिळाला तर तो मोठी मदत बनतो. बी बियाणे, खत, डिझेल, कीटकनाशक सर्वच गोष्टींचे भाव वाढत आहेत. अशा वेळी सरकारचा हप्ता हा खऱ्या अर्थाने दिलासा ठरतो. आजपासून शेतकरी बांधवांचा अनेक दिवसांचा प्रतीक्षा संपलाय. पीएम किसानचा बावीसावा हप्ता दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ लागलाय. सकाळपासूनच अनेक शेतकऱ्यांच्या मोबाईलवर रक्कम जमा झाली असा मेसेज यायला सुरुवात झाली. काहींसाठी तर आजचा दिवस आणखी खास, कारण बावीसाव्या हप्त्यासोबतच अनेक शेतकऱ्यांना मागचा एकविसावा हप्ता देखील एकत्र जमा झालाय. म्हणजे एकूण चार हजार रुपये खात्यावर जमा. गावगाव बँका गाठणारे शेतकरी जेव्हा पासबुक अपडेट करून आले, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरची आनंदाची लकीर काही वेगळीच होती. पण काही शेतकऱ्यांचे हप्ते नेहमी का अडकतात? सरकारचा पैसा थेट डीबीटी, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरने येतो. त्यामुळे छोट्या छोट्या चुका मोठ्या अडचणी निर्माण करतात. आधार कार्ड बँकेत लिंक नाही, बँकेत नाव चुकीचे, मोबाईल नंबर अपडेट नाही, डीबीटी ऑप्शन ऑन नाही, खाते एन पी सी I मॅपरमध्ये लिंक नाही, बँक खाते बंद किंवा बदललेले पण पोर्टलवर अपडेट नाही. यापैकी एकही चूक असेल तर हप्ता लगेच अडकतो. अनेक शेतकऱ्यांना हीच कल्पना नसते, आधार दिलं म्हणजे लिंक झालं असं नसतं. आधार दिला असतो, पण लिंकिंग पूर्ण होत नाही. शेतकरी वाट बघत राहतो, हप्ता का आला नाही? तसेच बँकेतले खाते बंद झाले असेल आणि नवीन खाते उघडून पोर्टलवर अपडेट न केले तर हप्ता जुन्या खात्यात जातो आणि परत येतो. हप्ता कधीच अडकू नये यासाठी काय करावे? एक, बँकेत जाऊन डीबीटी कन्सेंट फॉर्म भरा. बँकेत मिळतो आणि भरायला अगदी सोपा. दोन, आधार बँक लिंक नक्की करून घ्या. बँक व आधारवरील नाव अगदी जसेच्या तसे जुळले पाहिजे. तीन, तुमचे खाते एन पी सी I मॅपरमध्ये ॲक्टिवेट करून घ्या. एन पी सी आयमध्ये खाते अपडेट असल्याशिवाय डीबीटी पैसे तुमच्या खात्यात येत नाहीत. चार, मोबाईल नंबर नेहमी अपडेट ठेवा. जुना नंबर बंद झाला की नवीन नंबर त्वरित बँकेत द्या. ही चार कामे केली तर तुमचा पीएम किसानचा हप्ता कधीच थांबणार नाही. किस्त स्टेटस स्वतःच कसे तपासायचे? पीएम किसानच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन बेनिफिशियरी स्टेटसमध्ये आधार नंबर टाका. त्यातून पैसा पाठवला आहे का, प्रोसेसमध्ये आहे का, की कोणती चूक आहे, हे सर्व त्वरित दिसून येते. स्टेटसमध्ये एरर दिसली तर ते तात्काळ दुरुस्त करा. गावोगाव सध्या सणासारखा माहोल. काहींना पासबुक अपडेट करायला जाताच दोन हजार किंवा चार हजार रुपये मिळाल्याची खात्री झाली. काहींना मोबाईल संदेशावरूनच आनंद उचंबळून आला. एकत्र चार हजार रुपये मिळालेल्या शेतकऱ्यांसाठी हे मोठं समाधान, कारण पुढे बियाण्यांचा खर्च, खत, मजुरी, कीटकनाशक यासाठी पैसा लागणारच आहे. हप्त्यांचे वितरण हळूहळू सर्व राज्यांना सुरू आहे. जर तुमच्या खात्यात आले नसेल तर लवकरच जमा होईल, काळजी करू नका. अखेरचा महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्हाला अशाच महत्त्वाच्या योजना, अपडेट्स आणि सरकारकडून मिळणाऱ्या लाभांची माहिती हवी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहा, माझ्या खात्यात हप्ता आला, नाही आला.